लोक कशाकडे बघून मतं देतात हेच कळत नाही. तर पैसेच पाहिजे असते तर पैसेच कमवू ना मग. शिव्या द्यायच्या शिव्या देऊ, तर भ्रष्टाचार करायचा भ्रष्टाचार करू ना. नीटनेटकं आपण वागतो. झालं अशी की चिटुरकी जर पोच पावती मिळत असेल म्हणजे काय म्हणजे ठीक आहे, वाचवा बिचवा हे कोणाच्या कामाचे नाही. फक्त एकच आहे की मागच्या वेळेस मला जे पटत नाही ते मी करत. 3 महिन्यात कोणी राजीनामा दिला नसेल, दाखवा एक कोणी, कोणी पण दाखवा की तो 3 महिन्यात राजीनामा दिला. मी पहिले 3 महिने का मला पटत नाही, जे पटत कोणी पण असो, नाही तर आज मला सांगा परिस्थिती काय वेगळी असते. आज कोण कोण आमदार असते जे आज आहेत ते नसते, हे नाही. पण ज्या ज्या लोकांनी हे केले ना त्यांना सल्यूटच केलं पाहिजे. पाटण असू दे, शंभूराज असू दे, अतुल, त्यांचं इकडं वेताळ, त्यानंतर धैर्यशील, त्यानंतर तुमचं मनोज, त्यानंतर इथं महेश, इथं शिवेंद्रराजे, त्यांना जे जे यांनी केलं.